साहेब नमस्कार. शहापूर विधानसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. आपण पक्षाकडे कशा पद्धतीने मागणी केली आहे?
माझं नाव राजेंद्र सीताराम म्हसकर आणि गेली 20 वर्ष मी ग्रामपंचायतचं प्रतिनिधित्व करतो आहे. ही माझी तिसरी टर्म आहे की सरपंच म्हणून मग काम पाहत आहे आणि ग्रामपंचायतमध्ये गाव लेवलला काय प्रश्न भेडसावतात याची परिपूर्ण मला जाण असल्याकारणानं मी माझ्या पक्षाकडे मागणी केलेली आहे की जर मला विधानसभेची प्रतिनिधित्व करण्याची संधी उपलब्ध करून दिली तर निश्चितपणानं असणारा तालुक्यामधील ग्रामपंचायतींना जो प्रश्न भेडसावतात त्यावर आपण प्रश्न मार्गी लावू शकतो.
साहेब, इच्छुक म्हणून आपण कशी तयारी करीत आहात व जनसंपर्क कशा पद्धतीने सुरू आहे?
तालुक्यामध्ये मी काम करत असताना शक्यतो जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मी वाड्यापाड्यांमध्ये गेलेलो आहे. त्यांचे असंख्य प्रश्न माझ्याकडे येत असतात. काहींचे वनदावे भरले, ते वनपलाट त्यांच्या नावावर नाही. काहींना त्यांच्या वाडीपर्यंत पोचण्यासाठी किंवा मुख्य गावामध्ये सुद्धा रस्त्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. आजही 77 वर्ष झाली देशाला, तरी काही असे काही गावं आहेत, अशी काही वाडेपाडे आहेत का तिथं साधा रस्ता नाही. मग ते वनविभागाच्या याच्यामध्ये चौकटमध्ये बसून ते काम करणं अपेक्षित असताना तेही केलेलं नाही. तालुक्यामध्ये काही असे वाडेपाडे आहेत की त्या गावामध्ये जायला मध्ये ओढ्या आहे, नाळा आहे, नदी आहे आणि त्या तिथे मोठा त्यांचा संपर्क करण्यासाठी ब्रिज नसल्याकारणानं त्यांना त्यात संपर्क राहत नाही. त्यामुळे तिथे पिण्याचा पाण्याचा प्रश्न, त्यांना रस्त्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, असे असंख्य प्रश्न आहेत का त्या प्रश्नावर आपण काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगलं माहिती आहे की तालुक्यामध्ये रोजगाराचा प्रश्न किती मोठा आहे. MIDC मंजूर आहे, पण ते MIDCवर काम करताना आत्ताचे लोकप्रतिनिधी दिसत नाही. येणारी भावली आमची एवढ्या दिवसापासून वर्षापासून मंजूर आहे, पण भावलीवर कोणी काम करताना दिसत नाही. आत्ताचे आमदार दौलत दरोडा यांनी तर कुठे स्पष्ट केलेलं नाही की MIDCवर ही भूमिका विधिमंडळामध्ये मांडली, भावलीच्या योजनेवर ही स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडली. त्यामुळे ते महत्त्वाचे विषय जे आहेत, रोजगाराचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, कुठंही भूमिका न स्पष्ट केल्यामुळे मतदार पण संभ्रमात आहे की नेमकं भूमिका घ्यायची काय.
OBC आरक्षणाचा मुद्दा आला, त्याच्याही काय बोलताना स्पष्ट करत नाही. पेसाचा मुद्दा एवढा प्रलंबित आला, त्याच्यावर बोलताना दिसत नाही. मग हे का बोलत नाही की ह्यांच्या डोक्यामध्ये मतं आहेत का? मग मतं मिळावायची म्हणून ह्या मुद्द्यांवर बोलायचं नाही का? म्हणजे तालुक्यामधली परिस्थिती खूप बिकट आहे. आमचं बस स्टँड आत्ताची जर स्थिती पाहिली तर बस स्टँड होईल की नाही या सर्वसामान्य नागरिकांनाही पण आता प्रश्न पडलेला आहे की किती कालावधीमध्ये होईल, कारण कुठलीही योजना करत असताना तिला कालमर्यादा निश्चित करून दिलेली असते शासनानं, परंतु हे केलेलं दिसत नाही. तुमचा जलजीवनचा प्रश्न आहे, तालुक्यामध्ये किती योजना मंजूर झाल्या, त्यापैकी किती प्रगतीपथावर आहेत, त्यापैकी किती पूर्णत्वाला गेल्या, किती आजही वन विभागाच्या याच्यामध्ये प्रलंबित आहेत, त्यांना काय अडचणी आहेत हेही स्पष्ट करत नाही. म्हणजे जे मुद्दे त्यांनी स्पष्ट भूमिका विधिमंडळामध्ये मांडायला पाहिजे होती, विधानसभेच्या कार्यक्षेत्रात मांडायला पाहिजे होती, पण ते मांडताना दिसत नाही. म्हणून हे सगळ्या प्रश्नावर रोखठोक आणि स्पष्टपणे जर भूमिका करायची असेल तर जर योगायोगानं जर मला संधी प्राप्त झाली तर हे सगळं आपण हे सगळं चित्र स्पष्ट करू आणि ह्या तालुक्याला या विधानसभेला एक वेगळी दिशा देण्याची क्षमता माझ्यामध्ये असं मला वाटतंय.
साहेब, यापुढे उमेदवारी इच्छुक म्हणून आपलं पुढील उद्दिष्ट काय आहे?
हे बघा, मगाशीच म्हटल्याप्रमाणे माझं स्पष्ट उद्दिष्ट आहे की तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध करून देणं, तालुक्यामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावणं, तालुक्यामध्ये दळणवळणाचे जे मुख्य रस्ते आहेत ते सुसज्ज असणं, तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना मुबलक शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देणं आणि अधिकाधिक उत्पन्न काढणं, तालुक्यामध्ये असणाऱ्या विविध काही शासकीय योजना आहेत या सगळ्या योजना माझ्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवाव्यात हा माझा उद्दिष्ट आहे. म्हणून मी मायबाप जनतेला आणि सगळ्यांना विनंती करतो, जर मला ही जर संधी प्राप्त झाली तर निश्चितपणानं ह्या तालुक्याचा चेहरा बदलवू शकतो हा माझा आत्मविश्वास आहे.
साहेब, जर पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर तुमची भूमिका काय असेल?
कसं आहे पंडितजी की तालुक्यामध्ये आत्ताचं वातावरण जर पाहिलं तर तिसरा पर्याय सक्षम उपलब्ध करून देणं ही तालुक्यातील सगळ्या जनतेची मागणी आहे आणि अशी असंख्य चर्चाही आहे. जर पक्षाकडून मला उमेदवारी नाकारली तर माझ्या पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे की त्यांनी उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका आहे. तर मग कदाचित त्यांची मागणी जर रेटा लावून धरला तर मी अपक्ष राहण्याच्या संदर्भात विचार करेन.
साहेब, धन्यवाद आपण News Mahan Maharashtraशी संपर्क साधल्याबद्दल.